स्वागत होत आहे.
बोईसर पोलीस ठाणे जिल्हा पालघर आयोजित गणराया पुरस्कार दोन हजार पंचवीस चे वितरण सोहळा शनिवारी बोईसर येथील टीमा हॉलमध्ये मोठ्या उत्साहात पार पडला.
जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया.
यावर्षी बोईसर पोलीस ठाणे हद्दीत दोनशे बत्तीस सार्वजनिक गणेशोत्सव तसेच सतराशे वीस घरगुती गणेश मूर्तींची स्थापना करण्यात आली होती. मंडळाचे मूल्यमापन स्टेज उंची, सीसीटीव्ही पार्किंग, शासकीय परवाने, इको फ्रेंडली मूर्ती, देखावा, शिस्त, ध्वनी व्यवस्था, वेळेचे पालन, विसर्जन मिरवणुकीतील शिस्त तसेच वृक्षारोपण, रक्तदान शिबिर यासारख्या सामाजिक उपक्रमावर आधारित करण्यात आले. त्यानुसार पहिला क्रमांक एम I D सीच्या महाराजा कॅमलिन नाका, दुसरा क्रमांक जय माता दी मित्र मंडळ बोईसरच्या विघ्नहर्ता वर्तक गली, तिसरा क्रमांक पालघर जिल्हा चालक मालक संघटना रेल्वे स्टेशन बोईसर, तर ग्रामीण भागाचे विजेते पहिला क्रमांक सार्वजनिक गणेश मंडळ वंजारवाडा, दुसरा क्रमांक सोपाक्ष विकास मंडळ सालवड, तिसरा क्रमांक सार्वजनिक गणेश मंडळ शिगाव पाटीलपाडा, तर विशेष पारितोषिक म्हणून पंचतत्व सेवा मंडळ दर्शना कंपाऊंड अवधनगर यांना देण्यात आले.
आणि यांच्यासाठी दीड दिवसापासून ते आपले अकरा दिवसापर्यंत त्यांचं टीम आहे शिवशक्ती सामाजिक संघटनेचे अध्यक्ष माननीय श्री संजयजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काम करते आणि त्यांच्या प्रेरणेने ताईने
पुरस्कार वितरण उपविभागीय पोलीस अधिकारी विकास नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. त्यांनी येणाऱ्या नवदुर्गा रासरंग गरबा महोत्सव कायद्याचे पालन करून आनंदाने साजरा करण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाला पोलीस निरीक्षक शिरीष पवार तसेच विविध गणेश मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वांचे चेहरे दिसले पाहिजे परत फोटो काढताना असं बघा. समोर थोडंसं
पाहूया सविस्तर.
गुड. अभिनंदन, जोरदार टाळ्या वाजवूया आपण त्यांच्यासाठी. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये अभिनंदन करूया त्यांचं. द्यायचं आहे. समाज मंदिर शिगाव त्यांनी केलं होतं, स्थापना केली होती. विलास रामू घाटाळ आणि त्यांची संपूर्ण टीम.
गणेश मंडळाचे पदाधिकारी, उपस्थित सर्व नवरात्र मंडळाचे पदाधिकारी, सर्वांचे स्वागत करतो. सर्वप्रथम आपण बक्षीस वितरणाचा समारंभ सुरुवात करायच्या आधी गणपती उत्सव आपला संपलेला आहे आणि त्याच्यानंतर आपण आता नवरात्रोत्सव जो सुरू होणार आहे त्या नवरात्र उत्सवाच्या संदर्भात आपण पुढे वाटचाल करतोय आणि थोड्या दिवसानंतर आपण तो उत्सव साजरा पण करणार आहोत. गणपती उत्सव साजरा करत असताना काही गोष्टी आमच्या निदर्शनात आल्या. काही गोष्टींचा आपण काही मंडळांच्या विनंतीप्रमाणे असेल किंवा ज्या ज्या गोष्टी आपल्याकडनं आम्हाला सुचवल्या गेल्या अशा गोष्टी आपण एकमेकांच्या आपसामध्ये कम्युनिकेशन्समध्ये राहून त्या गोष्टी सॉर्ट आउट करण्याचा प्रयत्न केला आणि तशा पद्धतीने आपण उत्सव साजरा केला. परंतु एक दोन तीन घटना अशा झाल्या की त्या कदाचित नियमाला धरून असत्या तर ते झाल्या नसत्या असं मला वाटतं.
सरावलीचा एक प्रकार झाला, तो पण अट्टहासापायी झालेला होता. त्याच्यानंतर एक विसर्जन मिरवणुकीमध्ये एक डेथ झाली होती. पर्सन्स कसा होता किंवा काय होता तो भाग वेगळा होता, परंतु त्याचं वय होतं छत्तीस वर्ष. बऱ्याच लोकांना कदाचित माहिती असेल, माहिती नसेल, परंतु नाचता नाचता साऊंडचा इफेक्ट आणि याच्यामुळे त्याला जो अटॅक आला आणि त्याची डेथ झाली. आता आपण नवरात्री उत्सव साजरा करणार आहोत. गणपती उत्सवाचा आणि नवरात्री उत्सवाचा जोश जो असतो सारखाच असतो. त्याची पार्श्वभूमी आणि भिन्नता बघायला गेलो तर तिथं महिलांचा सहभाग हा खूप जास्त असतो. डेकोरेशन्स असेल किंवा बंदिस्त भाग असेल, अशा पद्धतीचे मंडप असतात. तिथले येणारी गर्दी, बग्यांची गर्दी ही नवीच्या नवी दिवस कंटिन्युअसली असते. त्यामुळे मंडळांना माझी विनंती राहील की आपले जे स्वयंसेवक आहेत त्या स्वयंसेवकांचं कोण स्वयंसेवक राहणार आहे, किती लोक तुम्ही स्वयंसेवक म्हणून ठेवणार आहात, त्यांची संपूर्ण यादी, मोबाईल नंबर आणि त्याचा रेसिडेन्शियल ॲड्रेससह पोलीस स्टेशनला द्यायचा आहे. त्याची तुम्ही व्यवस्था कशी करणार आहे, त्याचं आयडेंटिफिकेशन कसं करणार आहे, त्यांच्या जबाबदाऱ्या कशा कशा असणार आहे, त्या संदर्भातली तुमची वाटणी कशी असणार आहे, याची संपूर्ण इत्यंभूत माहिती ही पोलीस स्टेशनला दिली गेली पाहिजे. ही बावीस तारखेच्या आधी, म्हणजे आता आपण एक मला वाटतं दोन दिवसामध्येच द्यावी.
पुरस्कार दोन हजार पंचवीसचे मानकरी व गणपती मंडळाचे पदाधिकारी, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, कुठलीही गोष्ट त्या त्यावेळेस झाली तर त्या गोष्टीचं मूल्य राहतं. त्यामुळे जसा उत्सव संपला आणि ज्यावेळेस मंडळांची मिटिंग झाली होती त्या मिटिंगमध्ये मी सगळ्यांना सांगितलं होतं यावेळेस आपण गणराया पुरस्कार आयोजित करूया आणि जी काही मंडळं त्यामध्ये चांगली कामगिरी करतील त्या मंडळांना आपण पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करूया. बोईसर पोलीस ठाण्यामध्ये जवळजवळ दोनशे बत्तीस सार्वजनिक गणपती होते, टू थर्टी टू, आणि घरगुती खाजगी गणेश मूर्त्या जवळजवळ सतराशे ते अठराशे होत्या, घरगुती सोडून खाजगी गणेश मूर्त्या. तर एवढ्या मोठ्या प्रमाणात दोनशे बत्तीस गणेश मंडळांचं मूल्यमापन करणं आपल्याला दहा दिवसात काम होतं. त्यात काही दिवसात, काही नवव्या दिवशी, काही विसर्जना दिवशी. त्यासाठी आम्ही एक परीक्षण मंडळ नियुक्त केलं.
सर मेरा लुकआउट नहीं है.
त्या सर्व सदस्यांनी दिवसाचा रात्र करून खूप मेहनत करून दोनशे बत्तीस सार्वजनिक मंडळांचं परीक्षण केलं. त्यामध्ये दोन गटात आम्ही त्यांची विभागणी केली, एक म्हणजे शहरी विभाग, एक म्हणजे ग्रामीण विभाग.
शहरी विभागातून आम्हाला तीन क्रमांक काढायचे होते, ग्रामीण विभागातून तीन क्रमांक काढायचे होते. यासाठी आपण काही काही अटी आणि शर्ती त्यासाठी ठेवल्या होत्या. त्यामध्ये स्टेजची उंची, मूर्तीची उंची, त्यांनी जे मंडप केला आहे तो कुठे रस्त्याच्या मधोमध केला आहे की रस्त्याला लागून केला आहे की लोकांना व्यवस्थित जागा जाण्यासाठी सोडून तो केला आहे, परत सर्व शासकीय परवाने घेतले की नाही, मूर्तीची उंची किती ठेवली, देखावा कुठल्या विषयावर आहे, सामाजिक विषयावर आहे की काय आणखी इतर आहे, त्या पद्धतीने त्या मंडळाची शिस्त म्हणजे मूर्ती बसवल्यापासून दहा दिवस त्याची शिस्त कशी होती, सी सी टी व्ही कॅमेरे लावले होते का, लाईन लावली होती का, येणाऱ्या भाविकांचं ते कशा पद्धतीने स्वागत करत होते, त्यांची काय सोय करत होते, ध्वनी व्यवस्था पारंपरिक होती का. आता ध्वनीचा विषय निघाला म्हणून मी थोडंसं विषयांतर करून बोलतो. गणपतीमध्ये आपण एस पी साहेबांनी एक सामाजिक भावनेतून दोन बेस दोन टॉपची परवानगी दिली होती, की जी परवानगी नाही आहे तरी देखील त्यांनी त्यांच्या अधिकारात ती परवानगी दिली होती, तरी देखील काही गणपती मंडळांनी त्याचा अतिरेक केला. तर काही नसल्यापेक्षा काहीतरी होतं याचा आनंद तुम्ही मानला पाहिजे होता. नवरात्रीमध्ये देखील दोन बेस दोन टॉप लक्षात ठेवा प्रत्येक मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी, ही परवानगी नाही आहे, हे माणुसकीतून एक सामाजिक भावनेतून हे दिलेलं आहे. थोडंसं तुम्हाला सूट असं म्हणा, परंतु त्याचा आवाजाची तीव्रता ही सांगितल्या पद्धतीनेच पाहिजे. त्याबद्दल मी सर्व गणपती मंडळाचं खरोखर कौतुक करतो की त्यांनी ही पातळी राखली. काही मंडळांनी थोडासा अतरंगीपणा केला, परंतु जवळजवळ पंच्याण्णव टक्के गणपती मंडळांनी ही आवाजाची पातळी राखण्याचं काम केलं आहे. आणि मला आशा आहे की नवरात्र मंडळात देखील या पद्धतीचंच काम करतील. तर ज्यावेळेस आपण हे परीक्षण केलं त्यावेळेस हा देखील मुद्दा विचारात घेतला होता, त्यांची विसर्जन मिरवणूक कशी आहे, विसर्जन मिरवणुकीत काय करतात, या प्रत्येक स्तरावर त्यांचं ते मूल्यांकन केलं गेलं आहे. गणपती मंडळाने कुठले सामाजिक उपक्रम घेतले, कुणी रक्तदान घेतलं, कुणी वृक्षारोपण घेतलं, कुणी सामाजिक कार्यक्रम केले, या देखील गोष्टीचं भान आपण त्यात राखलेलं आहे. आणि या सगळ्यातून आपण एक दीडशे गुण या सगळ्यांना ठेवले होते. यामध्ये आपल्या परीक्षकांनी सगळ्यांचं मूल्यमापन करून त्यातले क्रमांक काढलेले आहेत. त्या ज्यांचे क्रमांक निघालेले आहेत त्यांना आता त्या दिवस आपण गौरव करण्यात येऊ. अशा पद्धतीने एक हा पुरस्कार ठेवण्याचा उद्देश म्हणजे की तुमच्यामध्ये एक स्पर्धा वाढीस लावणी, पण ती स्पर्धा कशी, त्यातून निकोप स्पर्धा असावी, त्यातून काहीतरी चांगलं घडणारं असावं की ज्या गणपती मंडळांना यावेळेस पुरस्कार मिळालेले आहेत त्यांचं पाहून इतर देखील त्यात प्रोत्साहित होतील आणि पुढच्या वेळेस ते देखील काहीतरी चांगलं काम करतील या भावनेतून हा पुरस्कार सोहळा आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे. तर या पुरस्कारासाठी पुढे मी निवेदकाला विनंती करतो, माझी प्रस्तावना संपलेली आहे, त्यांनी पुढे जावं.